माननीय अभयसिंहदादा जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त वरकुटे येथे राष्ट्रीय जंगी कुस्ती मैदानाचे भव्य दिव्य आयोजन आणि या राष्ट्रीय कुस्ती मैदानामध्ये या विभागाचे लोकनेते माननीय धैर्यशील दादा मोहिते पाटील नवनिर्वाचित खासदार निवड झाल्याप्रसंगी या ठिकाणी त्यांचा भव्य दिव्य नागरिकशाही सन्मान आयोजित केला. क्रेनला लावलेल्या महापुष्पहाराने व भव्य दिव्य अशा आतिषबाजीत हा शाही सन्मान सोहळा संपन्न झाला. यावेळी निवृत्त आयुक्त माननीय प्रभाकरजी देशमुख साहेब, माननीय अनिल देसाई साहेब, याचबरोबर माननीय धैर्यशील दादांना मानाचा चषक, मानपत्र व महापुष्पहार अर्पण करून माननीय अभयसिंहदादा जगताप यांनी त्यांचा भव्य दिव्याचा शाही सन्मान सोहळा संपन्न झाला. त्याचबरोबर माननीय अभयसिंह दादा यांचाही माननीय रावसाहेब आप्पा मगर यांनी त्यांचा मानाचा फेटा व पुष्पहार घालून त्याचा सन्मानही केला. धन्यवाद.